नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या कावार म्हणून जे संबोधलं जातंय, एक सर्वसामान्य कुटुंबातला युवक, मेंढपाळ, शेतकरी, पैलवान ते कावार असा जो प्रवास आहे, जे जो राजू भाळे जो सध्या जेलमध्ये आहे, उत्तमराव जाधव यांच्या खुना प्रकरणी जेलमध्ये आहे, त्याच राजू भाळेची कहाणी आज घेऊन आलेलो. राजू भाळे उर्फ कावार का म्हटलं जातं त्याचाच आज <clears throat> सविस्तर असा आढावा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की इंदापूर तालुक्यामध्ये अनेक मोठे असे म्हणजे भाई होऊन गेले, अनेक आले अनेक गेले. पूर्वीच्या काळापासून आपण पाहिलं इंदापूर तालुक्यामध्ये दादागिरीचं प्रस्थ हे फार मोठ्या प्रमाणे झपाट्यात वाढतं आणि पुन्हा ते हळूहळू हळूहळू कमी होत जातं. हे आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. कुठलाही ग्रुप असेल म्हणजे रा-, दादागिरी हे क्षेत्र म्हणजे भाईगिरी हे क्षेत्र असं आहे की जोपर्यंत ते चालतं तोपर्यंत चालतं. ज्यावेळेस वरचढ मानव वरचढ कुणीतरी निघतं त्यावेळेस मात्र ते प्रस्थ कमी होतं. आणि राज दादागिरीचं क्षेत्र असं आहे की दादागिरी आणि राजकारण ह्याचं एक समीकरण बनलेलं आहे. तर अशीच काय परिस्थिती राजू भाळे उर्फ कावार याच्या जीवनामध्ये देखील आलेली आहे. राजू भाळे हा सर्वसामान्य कुटुंबातील युवक, घरी मेंढ्या असलेला मेंढपाळ म्हणजे कधी काळी मेंढ मेंढे देखील चाराय जाणारा हा युवक, परंतु ग्रामीण भागामध्ये <clears throat> तालीम तालीम करणं हे जास्त अ, मानलं जातं. म्हणजे घरात जर मुलं असतील तर त्यांना अ, तालमीमध्ये टाकलं जातं, पैलवानकी करायला लावली जाते. आणि असंच म्हणजे पैलवान जास्त गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पैलवानांचा जास्त वावर असतो. तर राजू भाळे याच्याबाबत देखील अशीच काही एक परिस्थिती आहे. राजू भाळे हा एकेकाळी मेंढ्या देखील पाळायचा, मेंढरं देखील होती. त्यानंतर मात्र तो जसा जसा मोठा होत गेला तसं तसं त्याचे अनेक कारनामे समोर येत राहिले. तो एकेकाळी तालीम गाजवणारा म्हणजे तालमीत असलेला मुलगा आणि मेंढ्या राखणारा तसा सर्वसामान्य कुटुंबातला असलेला मुलगा गुन्हेगारी क्षेत्राकडे वळला आणि राजकारणी लोक हे जाणीवपूर्वक अशा मुलांना प्रोत्साहन देऊन त्यांना गुन्हेगारीकडे वळण्यास भाग पाडतात. गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पैसा देखील झपाट्याने मिळतो, झपाट्याने श्रीमंती वाढते, झपाट्याने सगळ्या काही गोष्टी होतात. परंतु एकदा का प्रशासनाचा किंवा पोलीस प्रशासनाचा कचाटा मागे राहील लागला तर मात्र पुन्हा अडचणीत येण्यास सुरुवात होती किंवा अडचणी निर्माण व्हायला वेळ लागत नाही. एकेकाळी उत्तम जाधव आणि राजू भाळे हे एकाच पक्षामध्ये काम करणारे, म्हणजे राष्ट्रीय समाज पक्षाला मानणारे दोन्ही कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधात ठाकले. मग तो व्यवसायावरून विरोध असो किंवा अजून कशावरून असो, वाद विरोध हा विरोध असतो. राजू भाळे याच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये शस्त्र बाळगणे, न्यायालयाच्या आवारात मारहाण करणे, खंडणी, दरोडा, खून, अपहरण, जातीय तेढ निर्माण करणे, कब्जा, जमिनीवरती कब्जा करणे अशा स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल आहेत. तर वसुली बाब म्हणजे कोणाचे म्हणजे समजा पैसे थकलेले असले, कोणाच्या जमिनीबाबत काय असेल तर अशा प्रकारचे देखील गुन्हे दाखल या राजू भाळेवरती आहेत. त्यातच राजकारणी लोकांचा देखील राजू भाळे यांना चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. बघा, माळशिरस तालुक्यामध्ये देखील राजू भाळे याचं चांगलं वर्चस्व आहे. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे माजी आमदार आहेत माळशिरस तालुक्याचे राम सातपुते, या राम सातपुतेंसोबत देखील राजू भाळे यांचे चांगले संबंध आहेत आणि राम सातपुते यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मुलं घेऊन म्हणजे कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी, कार्यक्रमात गर्दी वाढवण्यासाठी राजू भाळे याचा नेहमी सहभाग राहिलेला आहे. मोठ्या प्रमाणात मुलांचा लोंढा घेऊन राम सातपुते याच्या कार्यक्रमाला राजू भाळे हा उपस्थित राहतो होता. तसंच इंदापूर तालुक्यात देखील दत्तात्रय भरणे यांच्या अनेक कार्यक्रमांना हजेरी लावली. तसंच राजू भाळे यांनी जी थार गाडी घेतली, महिंद्रा कंपनीची जी थार आहे ती गाडीची पूजा देखील इंदापूरचे आमदार तसेच तत्कालीन मंत्री दत्तामामा भरणे आणि इंदापूर तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जे तालुका अध्यक्ष आहेत हनुमंत कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आली होती. याचे व्हिडिओ देखील आहे, इंस्टाग्राम पोस्ट देखील आहे. हे म्हणजे या भागातल्या सगळ्या का लोकांना माहिती की राजू भाळे हा दत्तात्रय भरणे यांचा कार्यकर्ता, तसंच उत्तम जाधव हा हर्षवर्धन पाटील यांचा कार्यकर्ता. म्हणजे राजकारण कुठल्या दिशेला चाललंय, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं आणि देशाचं, म्हणजे खून, दरोडा, मारामाऱ्या अशा पद्धतीनं एक सर्वसामान्य माणसाला राजकारणी कशा पद्धतीनं गुन्हेगारी क्षेत्राकडे ओढून नेत आहेत त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. पैलवानकी केली असती, मेंढ्या राखल्या असत्या किंवा नसत्या किंवा काही व्यवसाय केला असता म्हणजे तर ही वेळ आली नसती. अशा पद्धतीनं म्हणजे झटपट श्रीमंत होणं हा एक याच्यातला मोठा मार्ग समजला जातो. म्हणजे गुन्हेगारी क्षेत्राकडे जर एखादा व्यक्ती वळला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये पैसा जमा होतो आणि त्याच्यातून परिस्थिती सुधारवण्यास मार्ग असतो. परंतु ज्या केसेस सोबत असलेल्या मुलांवरती ज्या केसेस होतात किंवा स्वतःवरती केसेस होतात, या केसेसमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पैसा निघून जातो. परंतु राजू भाळे यांचा प्रवास जो आहे तो एकंदरीत थक्क करणारा आहे असं म्हणावं लागेल. कारण की राज राजाचा राजू झाला, राजूचा कावार झाला. म्हणजे इंदापूर तालुक्यामध्ये कावाराची जी दहशत आहे, म्हणजे इंदापूर तालुका तसंच माळशिरस तालुका या पट्ट्यामध्ये, म्हणजे वालचंद नगर जंक्शन हा जो पट्टा आहे, म्हणजे इंदापूर तालुक्याचा अर्धा भाग तसंच इंदापूर परिसर देखील या भागामध्ये राजू भाळे उर्फ कावार याचा दबदबा अद्याप तरी कायम आहे असं एकंदरीत म्हणता येईल. तसंच माळशिरस तालुक्यामध्ये देखील राम सातपुते यांनी नेहमी विजयसिंह मोहिते पाटलाचे जे लोक आहेत, तसंच खासदार धैर्यशील पाटील असतील किंवा काय, यांच्या विरोधात अशा यांचा वापर करण्यासाठी म्हणून, राजकीय वापर करण्यासाठी म्हणून राम सातपुते किंवा अजून कोणी मंडळी असतील ते अशा लोकांचा वापर नेहमी करत असतात. तीच पद्धत इंदापूर तालुक्यात देखील आहे. म्हणजे एखादा सर्वसामान्य माणूस असेल तर त्याला कुठला कुठं नेऊन ठेवला जातो हे एक राजकारणाची प्रचिती आल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. परंतु आज एवढंच एकंदरीत सांगता येईल की राजाचा राजू, राजूचा कावार कशा पद्धतीने झाला, किती गुन्हे दाखल झाले हे एकंदरीत आपल्याला आज लक्षात येईल. पाठीमागच्या काळामध्ये तडीपार देखील केलं होतं, म्हणजे एक वर्षासाठी तडीपारी देखील केली होती. तसंच येरवडा कारागृहामध्ये देखील अनेक दिवस राहिलेला हा राजू भाळे आणि याच्या सोबत जी असणारी इतर जी काय आहेत हे देखील राजू भाळे याच्या प्रत्येक गुन्ह्यामध्ये सामील आहेत असंच एकंदरीत म्हणता येईल. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale patil, B K P Marathi, Indapur, Pune.